नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. किती सांगू किती सांगू मी कुणाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती ग यमुनेच्या काठी, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात. पैंजण थरथरले काना दिसतो उठून, गोपी आल्या नटून, गोपी आल्या नटून. नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी किती सांगू मी कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. गोपी आल्या नटून नव्या नवतीचा शृंगार केला, आज आनंदी आनंद झाला. मूर्ती आसी साजरी ग ओटावरी बासरी, भुलले सुरासंगती, भुलले सुरासंगती. कुणी म्हणा गोविंद कुणी म्हणा गोपाल, कान्हा नावे किती. रोज खोड्या करून बाळगोपाळ जमून साज सकाळ सांज सकाळ, गोपाळ काला आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. खेळ असा रंगला ग खेळणार दंगला, टिपरीवर टिपरी पडे, लपून छपून गिरधारी मारतो का पिचकारी. रंगाचे पडती सडे फेर धरती दिशा, धुंद झाली धुंद झाली निशा. रास रंगाच्या धारात का रास रंगाच्या धारात नहाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. बाई जाते ग माहेराला माझ्या मुळच्या पराला, किती सांगू किती सांगू मी आज आनंदी आनंद झाला. गवळण ही आषाढी वारी निमित्त निघालेले वारकरी यासाठी आपण ही गवळण म्हटलेली आहे.